नांदगाव तालुक्यातील वाखरी येथे पाटकिनारी अवैधरित्या चालविणाऱ्या दारू भट्टीवर नांदगाव पोलिसांनी धडक कारवाई केली. नांदगाव पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक प्रीतम चौधरी यांना मिळालेल्या गुप्त माहितीनुसार वाघारी येथील भीमराव तुकाराम सोनवणे हा गावठी दारू पाडण्याचं काम करत आहे, अशी गुप्त माहिती मिळाली होती. याबाबत शहानिशा करत नांदगाव पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक प्रीतम चौधरी यांनी धडक कारवाईचा निर्णय घेत या ठिकाणी छापा मारला. मुद्देमाल तीस हजार पाचशे रुपये किमतीचा दहा प्लास्टिक ड्रम, हातभट्टीसाठी लागणारं साहित्य, नऊ सागर रसायन मुक्त रसायनयुक्त मिश्रण वस्तू ताब्यात घेऊन वाखरी येथील दारू विक्रेता भीमराव तुकाराम सोनवणे यास रंगेहात पकडून अटक केली. पोलीस कॉन्स्टेबल दीपक मुंढे यांच्या फिर्यादीनुसार नांदगाव पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा रजिस्टर नंबर पाचशे ब्याऐंशी ऑब्लिक दोन हजार तेवीस महाराष्ट्र दारूबंदी अधिनियम कलम पासष्ट ख प्रमाणे गुन्हा दाखल करून कारवाई करण्यात आली असून या धडक कारवाईमुळे नांदगाव तालुक्यातील अवैध व्यवसाय करणाऱ्यांचे धा धाबे चांगलेच दणाणले आहेत. नांदगाव पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक प्रीतम चौधरी यांच्या मार्गदर्शनाखाली पुढील तपास पोलीस नाईक नंदू चव्हाण हे करत आहेत.